नमस्कार, पुन्हा एकदा आमच्या शिव आयुर्वेदालय या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण पुरुषांच्या आरोग्यासंबंधीचा एक प्रोडक्ट आपण घेऊन आलेलो आहोत. तर आज महिलांसंबंधित जे महिलांना वेगवेगळ्या समस्या असतात त्याच्यावर सोल्युशन म्हणून एक आपण women care syrap आपण घेऊन आलेलो आहोत. तर मुख्य प्रमाणात महिलांच्या समस्या ज्या असतात ते म्हणजे भरपूर जणांना P C O D, P C O S, त्याचबरोबर काही जणांना पिरियड वेग वेळेवर येत नाहीत, तर काही जणींना पिरियडच्या दरम्यान खूप जास्त त्रासाला सामोरे जावं लागतं. अशा वेगवेगळ्या जर अडचणी समस्या जर महिलांना तुम्हाला कोणाला असतील तर निश्चित रूपाने त्याच्यावर हे चांगल्या पद्धतीनं काम करतं. मग याचे नेमके फायदे काय काय आहेत हे देखील आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचा याचा फायदा म्हणजे स्त्रीरोग विषयक विकारांना सामोरे जाण्यास मदत करते. त्याच्यानंतर जे महिलांचं हार्मोनलचं असंतुलन होतं त्याला संतुलित ठेवण्याचं काम हे women care syrap करतं. त्याच्याबरोबर गर्भशय गर्भाशयाच्या आणि अनियमित मासिक पाळी ज्यांना कुणाला याच्या संबंधित कुठल्याही समस्या असतील तर शंभर टक्के त्याच्यावर हे काम करतं. आणि त्याच्याही समोर जाऊन ज्यांना समजा डिस्मेरियाचा त्रास आहे त्याच्यापासून देखील दूर त्याला देखील दूर करण्याचं काम हे आपला women care syrap करतं. त्याच्याबरोबर जरा याच्या संबंधित दुसऱ्या काही जर एखाद्या महिलांना सेक्शुअलबद्दल सेक्शुअल लाईफबद्दल जर काही समस्या असतील तर त्याच्यावर देखील एक चांगल्या पद्धतीनं काम करण्याचं हे women care syrap काम करतं. मुख्यतः म्हणजे बाकीच्या सगळ्या समस्या एका बाजूला आणि एकच समस्या सध्या जास्त प्रमाणात आपल्याला म्हणजे वर्तमानात आढळत आहे ते म्हणजे भरपूर मुली असतील, लेडीज असतील की ज्यांना मासिक पाळी ही वेळेवर येत नाही आणि वेळेवर कधी आली तरी त्याच्यामध्ये जास्त त्रास होतो. तर मग हे जे काही तुरळक आणि मुख्य जे समस्या लेडीजला असतात तर त्याच्यावर हे चांगल्या पद्धतीनं काम करतं. आज आपल्याला माहिती आहे, आपल्याला कुठलीही समस्या आली आपण डॉक्टरकडे जातो, डॉक्टर साधं चेकअप करायला पाचशे रुपये घेतात आणि त्याच्याबरोबर आणखी ते मेडिकल गोळ्या औषधं हजार दीड हजार रुपये एका टायमाला, म्हणजे असं दोन चार वेळेस जाणं, त्याच्यावर बी एखाद्यांना रिझल्ट येतो तर काही जणांना रिझल्ट येत नाही. म्हणजे एवढे सगळे आपण पैसे दवाखान्यामध्ये घालतो पण आयुर्वेदिक गोष्टीवर आपला विश्वास का नाही? विश्वास आपल्याला ठेवावा लागणार आहे. जर याची तुम्ही जर किंमत जर ऐकली तर तुम्हाला सुद्धा एक दोनशे पंचवीस रुपये फक्त याची किंमत आहे. याच्यामध्ये एवढ्या सगळ्या महिलांच्या सगळ्या समस्याला जर हे दोनशे पंचवीस रुपयामध्ये समाधान मिळत असेल तर दवाखान्यामध्ये का जायचं, कशाला पैसे घालायचं, हा साधा सोपा प्रश्न आहे, याचा आपण विचार करणं गरजेचं आहे. आणि जर तुम्हाला सुद्धा जर हे women care syrap पाहिजे असेल तर माझा खाली नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करा, त्याच्यावर तुम्हाला आणखीन सविस्तर माहिती तुम्हाला दिली जाईल. कुठली तुमची समस्या आहे ते तुम्ही आम्हाला सांगू शकतात आणि तुम्हाला हे घरपोच सुविधा देखील उपलब्ध आहे. तर माझ्या शिव आयुर्वेदालय या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले याला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच आरोग्यासंबंधित खूप महत्त्वाचे आणि वेगवेगळे व्हिडिओ मी माझ्या या यूट्यूब चॅनलवर टाकत असतो. या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. खूप खूप धन्यवाद.